मला नाही सरका ओ तुम्ही सरका ओ विजय विजय हम छाय पत्रकार छायाचित्रकार आपल्या वेळी नजीक येतील आपल्या रिक्षापेक्षा सगळ्यांना थांबावाची पुन्हा एकदा विधाय सोलापूर शहर जिल्हा जाहीर पाठिंबा जाहीर पाठिंबा जाहीर पाठिंबा सर्व रिक्षा चालक मालकांचा पुन्हा एकदा आम्हाला आहे सर्वांनी एवढ्या मोठ्या संख्येने येऊन ताईना जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व रिक्षा चालक मालक एक महिन्या आपल्याला पैसा चला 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 प्लीज नावाचं जे जे काय करून आणायचं आपलं काम आहे शिंदेसाहेब ताई ही पहिल्यापासून आहेत सध्या ताई मला ओळखत नाही ती हा भाग एक आहे पण तो ती रिक्षा भरून खरं माझ्यामुळे झाले मी दिल्लीला जाऊन साहेबाला हात जोडले आमच्या एक ते घर बसवा त्यावेळेस हे बसले त्यांनी म्हणजे ताईकडे प्रस्ताव ठेवा म्हणजे चोपड्याच्या माझ्यामध्ये बांधलं ती किंवा काय तर थोडा व्यक्ती आला हा भाग पण तो आज ताईच्या मागे आपण उभा राहणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपल्याला लायसन काढायला जावं लागते संपल्यावर त्यावर दुसरं टेस्ट देऊन आपल्याला करावं लागते जे सतराशे रुपये त्याची सगळी फी होती आता आपल्याला एजंट मार्फत साडे सहा लाख साडेपाच लाखपर्यंत रक्कम लागते तर त्याच्यावर आपल्याला जर भाजप सरकार पुन्हा आलं तर आपल्याला सगळं सोडवतं करा ज्या टायमाला परमिट जे चालू झालं आताची सरकार दहा हजार रुपये परमिटची फी घेतो ज्या टायमाला ताई स्टार्टला परमिट चालू केले त्या टायमाला एक रुपया न घेते आमच्या रिक्षावाल्याचे परमिट तिने तैने दिले पाच अर, हजार परमिट वाटप केले आज आपले जय सिद्धेश्वर अजून शरद बनचोडे साहेब आज काही पण काम केले नाही अजून विधानसभेमध्ये आरटू ने पंधरा पंधरा अठरा अठरा हजार रुपये दंड मारत होतं मग त्या टाइमाला आम्ही ताईला भेटलो आमच्या युनियनच्या युनियनच्या माध्यमात जाऊन ताई, ताई विधानसभेमध्ये उठाव करून त्या आरटोला बोलून आमच्या रिक्षावाले रिक्षावाल्याविषयी काही भेटत नाही असं तुम्ही दंड माफ करा म्हणून तातडीने आरटोने दंड माफ केलेला आहे आज आम्ही सगळे रिक्षावाले तुम्ही ज्या पॅसेंजर बसतात पॅसेंजरमध्ये सोलापूर जिल्ह्यामधले आपण सगळ्याला